मित्रांनो, मी आदित्य, मी खाली आलोय मम्मीकडे. मम्मी काय करते चला विचारूया. काय करते ग मम्मी?
शेवगा विरळते.
म्हणजे काय करायचं?
ही दाट फुटलेला शेवगा आहे ना एकदम, ह्याला शेंगा येत नाही त्या. ही जी बाहेरच्या बाजूने जाते ते ठापं ते तेवढं ठेवायचं. आता ही लई उंच चाललंय, सरळ जाते, ही असं दाबून घ्यायचं कवळायचं वर, ह्याला वळण द्यायचं आणि असं दाबायचं. आतली घाण पाक काढायची कवळं. एका झाडाला फक्त 10 ते 11 फांद्या ठेवायच्या आणि हे आतलं असलं पाक काढून घ्यायचं, कारण ह्याच्यामुळे शेंगा येत नाही त्या आणि याला शेंगा येतच नाही त्या, ती नाही त्या काढायचं. आता ही शेंगा असा शेंडा मारायचा. शेंडा मारायचा म्हणजे फक्त एक बारीक अर्धा इंच शेंडा मारायचा. जास्त मारला का त्याला फुटवा येतो आणि थोडा मारला का त्यातून कळ्या बाहेर येते त्या. आज लाईट गेले, मोटर बंद आहे, मकाला युरिया घालून ठेवला आहे. पण आता तोपर्यंत म्हणजे शेवग्याचं काम आवरून घ्यावं होतं, ह्याला फवारायचं आहे. हे असं ठापं खाली दाबून घ्यायचं. ह्याला आम्ही बांधणारच आहे नंतर दोरीनं खाली, शेंगा काढायला सोपे पडते. आणि हे आता तोपर्यंत ह्याला वळण देऊन ठेवायचं, सरळ वर चाललंय ते असं. आणि शेंडा मारायचा आणि आतलं ही घाण पाक काढायची, कारण यामुळे शेंगा येत नाहीत शेवग्याला. हे असं हवा लागली पाहिजे, सुट्ट सुट्ट करून ठेवायचा आहे ठापा, प्रत्येक ठापा सुट्टा करून ठेवायचा.
मित्रांनो, तुम्ही आमच्या आधीच्या ब्लॉगला तुम्ही खूप प्रतिसाद दिला, त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आणि असाच प्रतिसाद राहू दे असे मी व्यक्त करतो.
हा शेवग्याचं मी पावसात शेळ्यांना ही वळ विरळून नेलती, दोन दोन ठापं लहान होतं विरळायचं एवढं काही समजलं नाही. तर ही शेंडा मारलेल्या ठाप्यासने लगेच कळ्या निघल्या ते एका आठवड्यात. ह्या दिसल्या का कळ्या? हे बघा, ह्या कळ्या निघल्यात लगेच. शेंडा मारला की एका 8 दिवसात कळ्या पूर्ण बाहेर पडते त्या. शेंडा मारायचा म्हणजे फक्त एक नखच बाहेर फोडून ठेवायचा. हे पूर्ण झाड शेंडा मारलं, ह्या पूर्ण झाडाला कळ्या निघल्या त्या एका आठवड्यातच. म्हणून आता सगळ्याच झाडांचा शेंडा मारायचा ठरवलाय. इकडे पलीकडे
हे बघा मित्रांनो, ही बाग आहे आमची शेवग्याची. तुम्हाला मित्रांनो आमच्या आधीचे व्हिडिओ खूप आवडले, मी त्याबद्दल खूप आनंदित आहे. तुम्हाला आमचे व्हिडिओ यापुढेही आवडतील अशीच माझी अपेक्षा आहे. मम्मी, हे आता वाटोळ करायचं का फुटका फुटवा?
वाटोळ कारण शेरडांना न्यायचं बाळा गोळा करून.
हां.
शेतकऱ्याचं काय वाटोळ होतं, वाया जाते.
नाही,
शेळ्या पाक खाते ते, ह्यातलं कुठं तर शेवऱ्या आहे त्या शेवऱ्या आणि ती ही शेळ्यासनी देते गोळा करून घरी नेऊन टाक.
हां
शेळ्यासनी.
हां. मम्मी, तू हे फुटवा खोडून हे का बरं दाबते ग ठप्प?
ठापं मला दाबून ठेवायचं असतं तर, कारण हे आता दाबलं मग हे असं ठापं मोकळ्या पट्ट्यात पसरतात आणि हे असं वर जाऊ दिलं हे एकदम असं उंच जातं. शेवग्यात झाड पहिलंच उंच जात असतं आणि ती परत शेंगा काढायला दमवते, कात्रीनं कट करायला लागते त्या. ह्याला आत्ताच असं आपण आता एकदा दोनदा सकाळ सकाळ दैवारात असं दाबायचं, दिवस मावळताना आणि सकाळ असं दाबायचं पसरायचं आणि नंतर परत हिथं हिथं दोऱ्या बांधून असं बुडाकत बांधून ठेवायला, म्हणजे खालच्या खाली शेंगा काढायला सोपं पडतं.
हां, तर बघा मित्रांनो, एका शेतकरी आईला किती अनुभव आहे.
आदित्य,
काय?
ही ठापं जी मी मागं टाकलेत ना ती शेळ्यासनी गोळा करून ने घरी.
हां हां.
तिथं खाली एक शिवरीचं झाड आहे, ती शिवरी मोडून देते मी आणि ही शेवग्याचं ठापं शेळ्यासनी नेऊन टाक.
हां
मी हे करून येते.
हां
संध्याकाळी लक्ष्मीपूजनाची तयारी करायची आहे. लाईट नाही, मोटर चालू होईना. मोटर चालू करून काल मकाला युरिया टाकलेला मका भिजवायचे.
हां.
तोपर्यंत मी एकतर काम कमी करते. झालं आता एक वळ संपले, चार वळी राहिले, त्या गोळा करून येतो शेळ्यासनी.
हो.
आणि अभ्यास कर शेळ्यासनी टाकून.
होय. हो. होय.
शिवरेश ठापं देवा मोडून तुला ही देते. तर चला शेळ्यासनी शेवऱ्या मोडूया. बाळा, शेवग्याचं झाड सगळ्यात उंच येत असते फास्ट फुटून. ह्याला पायपा जोडून पाणी सोडायचं आहे आज मुला. ह्याला आज फवारायचं आहे, आज आमोशे, आज तर नाही उद्या तर आळीचं औषध मारून घ्यायला लागतंय बघ ह्याला. हा मी काल परवा दिवशी इरळला आहे सगळा, खिचून निम्मा झाला, निम्मा राहिला इरळायचा. तर मी ठापं परवा दाबून घेतलं होतं, नुसतं असं हाताने हे केलं होतं. तर ह्या झाडासनी तसाच आकार बसायला लागला दाबलेलं ठापं. ह्याला आता 2 दिवसाला 4 दिवसाला 2 दिवसाला 4 दिवसाला शेंडे दाबून घ्यावंच लागते आता, तर त्याला आकार पडते. आता हे शेवरीचं झाड आहे, हे शेळ्या लय खाते, त्याला ही शेळ्यासनी काढून आता आदित्यपाशी घरी द्यायचं आहे.
मम्मी, दिवाळीला शेरड्यांसाठी फराळ गोळा करते काय ग? हां.
ही शेवग्याचं जरा ठापं 2 मुठी आणि ही शेवऱ्याचं जरा हे त्यांना टाक, परत दुपारनंतर हिंडवूया. हे कर, ही शेवऱ्या टाक त्यांना काय बोकडासनी बी कोकरासनी बी जरा एका बाजूला टाक काय 2 मुठी.
होय.
हे कर,
पाटराला आणि शेळीला पण टाकतो आणि कोकराला बाजूला टाकतो.
कोकरांना बाजूला टाक आणि शेळ्यांना दोन्ही एकीकडे टाक.
हां
मी येते तो आजकाल गावात नेलं नाही त्यांना म्हणून आज हे करायला.
हां. हे बघा मित्रांनो, असं सरळ इकडून जायचं आहे. तिकडं लांब तुम्हाला लिंबाचं झाड दिसत असेल, ते आमचं घर आहे तिथं.
आदित्य,
काय?
शेळ्यांचं फराळ घेऊन जा, नीट टाक शेळ्यासनी.
हां.
काय चप्पल घातलं नाही मला पायात?
तू गडबडीत आला बे अभ्यास विचारायला. बरं शेळ्यांना टाक, मी ती तोपर्यंत नीट गोळा करून धरकावळा सांडून खाली. नीट जा. हां हां येते. झालं 2-4 वळी राहिले ती लक्ष्मीपूजन करायचं आहे, घर पुसायचे ते. आणि लाईट आली तर बाळा मला हाक मार काय. मकाला पाणी द्यायचं आहे आधी, मकच महत्वाचं आहे, ही काय नाही महत्वाचं, उद्या केलं तर चालतंय.